चिंचोली बुद्रुक येथील युको बँक ही नॅशनल बँक असून या बँकेला चिंचोली बुद्रुक, रहिमापूर, चिंचोली, वनोजा, कुंभारगाव, खीरगव्हाण इतर काही गाव दत्तक असून युको बँकेची इमारत ही ग्रामपंचायतच्या लहानशा इमारतीत कामकाज चालत होता. त्यामुळे ग्राहकांना याचा त्रास सहन करावा लागत होता. तसेच बँकेच्या कर्मचाऱ्यांना खूप मोठा त्रास होत होता. तेव्हा खातेदारांना लहान इमारतीचा त्रास होत होता. हे लक्षात येऊन आधीचे शाखा प्रबंधक उमेश बाविस्कर यांनी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करून नवीन पाहण्याचे प्रयत्न केले. तेव्हा नवीन इमारत बांधून लीजवर घेऊन इमारत सुसज्ज केली व Anjangaon Surji तालुक्यात सुद्धा अशी इमारत नसेल अशी चिंचोली बुद्रुक येथील व कुंभारगाव येथील प्रतिष्ठित नागरिकांनी आपले मत व्यक्त केले. सुसज्ज अशी इमारत युको बँकेची असल्याने खातेदारांनी आभार व्यक्त केले. यावेळी विवेक वानखडे, NRM Nagpur, तसेच रोशन राऊत, GAD Nagpur, Rahul Wankhede, head recovery Nagpur, Vitthal Lambe, शाखा प्रबंधक चिंचोली बुद्रुक, उमेश बाविस्कर, शाखा प्रबंधक जळगाव, तसेच दत्तक घेतलेल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच युको बँक येथील सर्व कर्मचारी उपस्थित होते. विवेक वानखडे तसेच रोशन राऊत यांचे पुष्पगुच्छ देऊन दीपेश दाभाडे यांनी स्वागत केले. यावेळी सूत्रसंचालन तनुष ठाकरे तर रेणुका गावंडे, युको बँक चिंचोली यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.